नमस्कार. जीवाला शुद्ध आलेली असते, त्यामुळे मानिनी खूपच खुश असते. नंदिनी वटपौर्णिमा साजरी करून आल्यानंतर मानिनी नंदिनीजवळ जाते आणि नंदिनीला बोलते, नंदिनी जीवाला शुद्ध आली आणि तुला माहिती आहे का नंदिनी, त्याने शुद्धीवर आल्यानंतर पहिल्यांदा तुझं नाव घेतलं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई मी आलेच त्यांना बघून. तेव्हा लगेच मालिनी बोलते, थांब, कुठे चाललीस तू, तू कुठेही जायचं नाहीस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई मला त्यांना बघायचं आहे, निदान लांबून तरी बघू देत. तेव्हा मानिनी स्वतः नंदिनीचा हात हातात धरते आणि नंदिनीला जीवाच्या बेडरूममध्ये घेऊन जाते. मानिनी नंदिनीला बोलते, नंदिनी तू बोलली होतीस ना की मी स्वतः तुला जीवाच्या बेडरूममध्ये घेऊन जाईन म्हणून, आणि तू आता असं वागतेस. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, आई खरंच thank you, तुमचे आभार कसे मानू तेच कळत नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, आभार? कसले आभार? कसलेही आभार मानायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, मी फक्त तुझ्यावरती याच गोष्टीसाठी चिडले होते, बाकी मला तुझा कसलाही राग आलेला नाही नंदिनी, प्लीज विश्वास ठेव. तेव्हा मात्र नंदिनी खूपच खुश असते. जेव्हा नंदिनी जीवाच्या रूममध्ये जाते तेव्हा मात्र जीवा नंदिनीला बघून खूप खुश होतो. जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी कुठे होतीस तू, किती वाट बघत होते मी तुझी. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काही नाही, आज वटपौर्णिमा ना, त्यासाठीच बाहेर गेले होते, बाकी तुम्ही कसलाही विचार करू नका, तुम्हाला बरं वाटतंय ना? तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी मी अगदी व्यवस्थित आहे, तुला काळजी करायची गरज नाही नंदिनी. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा तुम्हाला माहिती आहे का, तुमची ही अवस्था बघून माझ्या जीवातला जीवच निघून गेला होता, तुम्ही असं कसं काय वागू शकता? जीवा तुम्ही असं वागायची गरजच नव्हती. तर इकडे पार्थ आणि काव्याने मिळून वटपौर्णिमा साजरी केलेली असते. स्वतः पार्थने काव्याच्या खांद्यावर पदर ठेवत वडाला फेरे मारलेले असतात. काव्या पार्थकडे बघत असते. काव्या स्वतःशीच म्हणत असते, काय चाललंय माझ्या आयुष्यात, ज्याला मी मिळवण्याचा प्रयत्न करते तो मात्र माझ्यापासून लांब चाललाय आणि जो माझ्यासोबत राहण्याचा प्रयत्न करतोय, आयुष्यभर साथ निभावण्याची वचनं देतोय, त्याला मात्र मी धुडकावून लावते. नक्की काय करू तूच सांग ना मला. देवा प्लीज या सर्व प्रश्नातून मला एकदाचं मोकळं कर, माझं मन हलकं होऊन जाऊ दे देवा प्लीज. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी पार्थ बोलतोय, काय झालंय, तुम्ही कसला विचार करताय, प्लीज सांगाल का? तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, कसला नाही, चला झाले वडाची पूजा, आपण निघूया घरी.
इकडे काव्य आणि पार्थ घरी आलेले असतात. त्याच वेळेला तिथे मानिनी समोरच बसलेली असते. तेव्हा पार्थ मोठ्याने बोलतो, आई तू इथे काय करतेस? अगं आई जरा तरी विचार करायचास ना, तू जीवाला एकटं सोडून इथे बसलेस. आई अगं जीवाला एकटं का सोडलंस? तेव्हा लगेच मानिनी बोलते, तू कशाला विचार करतोयस, मी काही जीवाला एकटं वगैरे सोडलेलं नाही आणि तू प्लीज काळजी करू नकोस, त्याच्यासोबत जी पाहिजे ती तिथे आहे, त्यामुळे तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी काव्या बोलते, म्हणजे जीवाला शुद्ध आली, म्हणजे जीवा आता बरे आहेत ना? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, हो जीवाला आता शुद्ध आली आहे आणि खरं सांगायचं तर जीवाला आता शुद्ध आल्यामुळे आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होतील. तेव्हा लगेच काव्या बोलते, बरं झालं जीवांना शुद्ध आली. त्यावेळेला पार्थ बोलतो, आई जीवाला शुद्ध आले, मी आलो बघून. तेव्हा लगेच काव्या बोलते, मी सुद्धा येते चला. आणि दोघंही जीवाच्या रूममध्ये आलेले असतात. त्यावेळेला नंदिनी जीवाचा हात हातात घेऊन म्हणत असते, जीवा तुम्हाला माहिती तरी आहे का, तुमची जेव्हा मी ही अवस्था बघितली तेव्हा माझी काय अवस्था झाली होती, जीवा मी खूप घाबरले होते. तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी मी अगदी व्यवस्थित आहे, तू काळजी करू नकोस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा हे बरं आहे तुमचं, आधी तुम्ही असं वागायचं आणि नंतर म्हणायचं काळजी करू नकोस म्हणून. आधी जीवाला घोर लावायचा आणि नंतर म्हणायचं कशाला मनाला घोर लावून घेतेस, सोडून दे विषय. तसं नाही ना होत, आपल्या माणसाला असा मृत्यूच्या दारात बघितलं की काय होतं ते तुम्हाला नाही कळणार. जीवा माझ्यावरती कालपासून काय प्रसंग ओढवलाय तुम्ही विचारच करू शकत नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी सॉरी, मी तुझ्याशी जे काही वागलो ते शेवटचं, यापुढे मी तुझ्याशी असं काही वागणार नाही नंदिनी, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा स्वतःपेक्षाही जास्त माझा तुमच्यावरती विश्वास आहे. जीवा तुम्ही जो निर्णय घ्याल तो योग्यच असेल, मला खात्री आहे. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडचिड करत असतो, जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला याविषयी काहीच बोलायचं नाही आणि आता हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला या विषयावर बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा लगेच काव्य आणि पार्थ आत आलेले असतात आणि पार्थ लगेच जीवाला बोलतो, जीवा काय झालंय, बरं वाटतंय का तुला? त्यावेळेला जीवा बोलतो, हो दादा मी अगदी व्यवस्थित आहे. त्यावेळेला जीवाचं लक्ष काव्याकडे जातं, काव्याचे डोळे पाणावलेले असतात. त्यावेळेला जीवा स्वतःशीच बोलतो, काव्या मला कळतंय, मी माझ्या छातीवरचा तुझ्या नावाचा टॅटू जाळून टाकला, यासाठी तुझ्या मनाला किती वेदना झाल्या असतील.
पण ठीक आहे काव्या, आता आपल्याला वेगवेगळेच मार्ग निवडावे लागणार आहेत. मला आता हे असं करून चालणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र पार्थ बोलतो, जीवा बघितलंस, शेवटी नंदिनीने केलेलं व्रत तुझ्यासाठी किती कामी आलं ते. नंदिनीने सांगितलेलंच, शेवटी त्या व्रतामुळेच त्या तुला शुद्धीवर आणणार आणि शेवटी ते व्रत उपयोगीच पडलं. पण तुला माहिती आहे का जीवा, माझ्या बायकोने सुद्धा माझ्यासाठी व्रत केलंय आणि मला या गोष्टीचा आनंद आहे. खरं सांगू का जीवा, आता मला सगळं काही मिळाल्यासारखं झालंय. तू सुद्धा शुद्धीवर आलास आणि काव्याने हे व्रत सुद्धा केलं. अजून काय पाहिजे आयुष्यात? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय ते, पण पार्थ एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही तुम्हाला, सगळं काही व्यवस्थितच होणार. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो मला ते माहिती आहे, सगळंच व्यवस्थित होणार. आणि खरं सांगू का नंदिनी, मी कोणत्याच गोष्टीची काळजीच करत नाही. मुळात माझ्या आयुष्यात जे काही घडेल ते घडेल, मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही.
आणि आता तर सगळं समाप्त झालंय.
मी आता कोणत्याच अशा गोष्टीचा विचारच करत नाही. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषय समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पार्थला खूपच राग आलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, जीवा पण तू हे सर्व का केलंस मला सांगशील का? जीवा तुला हे सर्व करायची गरज काय होती? जीवा अरे जरा तरी विचार करायचा ना, निदान नंदिनीचा तरी. अरे नंदिनीला कोणकोणत्या परीक्षेतून जावं लागलंय तुला माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, मला कळतंय, मला समजतंय, पण प्लीज आता हा विषय ताणू नका. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, पार्थ जाऊ देत, जीवा शुद्धीवर आले, त्यांना बरं वाटतंय, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यापुढे मी दिलेली अग्निपरीक्षा काहीही महत्त्वाची नाही, प्लीज तुम्ही शांत राहा. तेव्हा मात्र जीवा गप्प बसतो आणि त्यावेळेला पार्थसुद्धा गप्पच असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर काव्य आणि जीवाचं सत्य नंदिनी आणि पार्थ समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.